आशेची पालवी तुमच्या जीवनात फुलो, आशेची पालवी तुमच्या जीवनात फुलो. प्रत्येक दिवस नव्या आनंदाने भरलेला असो, प्रत्येक दिवस नव्या आनंदाने भरलेला असो. तुमच्या जीवनात नवा आरंभ, नवीन विश्वास आणि सुंदर ध्येयांची पूर्तता हो. तुमच्या जीवनात नवा आरंभ, नवीन विश्वास आणि सुंदर ध्येयांची पूर्तता हो. नूतन वर्ष सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो. नूतन वर्ष सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो. अड्याळ येथील सरपंच शिवशंकर मुंगाटे व अड्याळ येथील जिल्हा परिषद सदस्या सौ सुवर्णाताई शिवशंकर मुंगाटे यांच्याकडून सर्व अड्याळवासियांना त्याचप्रमाणे संपूर्ण जनतेला नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संपूर्ण मित्रपरिवार.